हर परिवाराकडून पहिल्यांदाच दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं काय सांगा आणि व आकर्षी प्रथा फार वर्षापासून दिंडीला जाण्याची आहे सर्व धर्म संभव उच्च निश्चितता धर्म बाजूला सारू सर्वांनी एकोप्याने फक्त पांडुरंगाच्या विषयाचं नामघोष करत पौसेची प्रमा न बाळगता प्रपंचाची चिंता न करता हरिनाम मुख्य हरिनाम घेत ही मंडळी वारकरी मंडळी आपल्या सर्वोच्च आनंद घेण्यासाठी हा मोठ्या आनंदामध्ये सहभागी होतो इतर शाळांना आपण काय आव्हान करणार आहोत एकच आव्हान आहे की फक्त हे सादर करण्यापेक्षा सर्व विद्यार्थ्यांनी त्याचं आपल्या जीवनात त्याचं अनुकरण करावं सर्व शाळांसुवार याचे अनुकरण करावं आणि सर्वांना हा सर्व धर्मसंपादयाचा संदेश देऊन द्यावा महाराज संत तुकाराम महाराज सर्व संतांच्या दिंड्या पंढरपूरकडे आषाढी एकादशी निमित्त मार्गस्थ आहेत आपल्या ही संस्कृतीची ओळख विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना सामाजिक घटकांना करून देण्यासाठी ही पुढे परंपरा चालू ठेवण्यासाठी संतांनी खूप महान कार्य आपल्या या जनसामान्यासाठी केलेलं आहे जनसामान्यांचा उद्धार त्यांनी केलेला आहे साने गुरुजींनी पांडुरंगाचं मंदिर सर्वांसाठी दर्शनासाठी खुलं केलं ती सगळी परंपरा जोपासण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी व जागृती निर्माण करण्यासाठी आम्ही ग्रंथदिंडीत दिंडीचे आयोजन केलेले आहे किंवा जिल्हा परिषद काय आवाहन करणार आहे इतर माध्यमिक शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा ज्या असतील त्यांनाही विनंती करण्यात येते की आपली जी संस्कृती आहे ती समानतेची संस्कृती सद्भावनेची संस्कृती सर्वधर्म समभावाची संस्कृती सर्वांनी जोपासावी आपल्या कृतीतून आपल्या विद्यार्थ्यांना त्यांची जाणीव करून द्यावी सर्व मूल्ये जी स्वी आपण स्वीकारलेली आहेत घटनेच्या माध्यमातून ती सर्वांना रुजावी सर्व समानतेचा संदेश यातून आम्ही देणार शिक्षण हिंदीच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो की एकता आ, सातत्य आणि आपली नैतिक मूल्ये आपण जोपासली पाहिजेत आणि त्यातूनच आपण स्वतःचा शैक्षणिक विकासाबरोबरच धार्मिक कौटुंबिक सामाजिक सर्व विकास आपण साध्य केला पाहिजे आणि सर्वांप्रती सद्भावना आणि प्रेम जोपास धन्यवाद